विकेट आली आहे. चांगली गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये पेश करतोय, सावरत असताना आपल्या टीमला किरण. थोडेसे स्टेप आउटमध्ये फंबल पाहायला मिळते, थांबलेत. मैदानाच्या आतमध्ये पाहायला गेलं तर किरण जाधव माघारी आलेत. एक चौकार त्यांच्या बॅटमधून पाहायला मिळाला आहे. त्यानंतर आता किरण करडे आणि अक्षय ही जोडी अंथरड नीट टीमसाठी खेळ करते आहे. यावेळेस आपण पाहतो चांगला चेंडू, आकूर टप्प्याचा चेंडू आत आला असताना अतिशय वेगानं नक्कीच फेकला होता. आकूर टप्प्याचा राहिला, बॉलपर्यंत पोहोचू शकले नाहीये, मिस झाले. डॉट बॉलची सांगता. 4 धावा खर्च करत असताना गोल्डन विकेट किरणने कमावली आहे. चातुर्याची आणि कमालीची गोलंदाजी आपण पाहतोय. पाचवा बॉल, फटका दर्जेदार, कमबॅक करणारा हा फटका पाहायला मिळतो अक्षयच्या बॅटमधून. टायमिंग करून खेळला, मिड विकेटला क्लिअर केलाय, दर्जेदार षटकार. लास्ट बॉल, यावेळेस देखील फटका दर्जेदार आहे. क्षेत्ररक्षक नाही आहे त्या झोनकडे, चेंडू एक टप्प्याखेरीज सीमारेषा पलीकडे. शेवट गोड करत असताना षटकारानंतर.
क्रिकेटचे देखील दिवाने खूप आहेत, कारण मला तर वाटतंय लहानपणाची ही सवय, ही आवड आहे. क्रिकेट म्हणजे खऱ्या अर्थानं खरंच जपलं जाणारं प्रेम आहे. बनवायच्यात विजयासाठी टोटल 42 धावफलक जाऊन पोहोचले अद्यापपर्यंत 14 या आकड्यावरती. एक गडी नक्कीच गमावलाय अंतर्नीड टीमने. तेजस गोलंदाजी मार्गवरती यावेळेस आपण पाहतोय चांगला चेंडू पाहायला मिळतोय. किरण करडे येऊन ठेपलेत स्ट्रायकरवरती. एष्ट्यांच्या मागे भगवान दलवी सातत्यानं वाकस टीमला लीड करत असतो, प्रामुख्यानं गोलंदाजांना प्रवर्तित करीत असतो, तोच भगवान आपण पाहतो. यावेळी देखील एष्ट्यांच्या मागून भरपूर सारी सूत्र हलवत असताना पाहायला मिळेल. पहिला बॉल आलाय डॉट, पुन्हा किरण तयार. सेकंड बॉल भरपूर टायमिंग करून यावेळी अक्रॉस the line न फटका दर्जेदार. एक टप्पा करी चेंडू सीमा रेषा पार. किरण करडे बँड चौका झालेत. फेकला डायरेक्ट थ्रो करण्याचा प्रयत्न आपण पाहिला जॉन्टीच्या माध्यमातून. बाल बाल बचावले गेले. एक धाव नक्कीच कंप्लीट करण्यात आली आहे. एक सिंगलच्या मदतीने टोटल आता 19 या आकड्यावरती. चांगली धावसंख्या अद्यापर्यंत पाहायला मिळते. अशा प्रकारची फटकेबाजी चालू राहिली, मैदानाच्या आतमध्ये चांगली पार्टनरशिप बनली तर लवकरात लवकर विजय मिळू शकतो तो अंतर टीमला आणि त्याच अनुषंगानं प्रयत्न. चौथा बॉल यावेळेस देखील फटका दर्जेदार. इथे भरपूर सारे प्रयत्न करत असताना पाहायला मिळाले विशाल, परंतु झेल पकडता आला नाहीये. फेकी थोडीशी चुकीची पाहायला मिळाली. दुसरी धाव इथे कंप्लीट झाली. नॉन स्ट्रायकरने एंड करे जर का फेकी झाली असती तर कदाचित किरणची विकेट धोक्यात आली असती, परंतु पॉपिंग क्रीजमध्ये सुरक्षित चांगली रनिंग बिटवीन the wicket मैदानाच्या आतमध्ये. दोनच्या मदतीने टोटल पोहोचतीये 21 या आकड्यावरती. यावेळेस आपण पाहतोय अतिशय वेगानं तेजसने चेंडू फेकलाय. कुठल्याही प्रकारची धाव या चेंडूवरती येणार नाहीये. कमबॅक करण्याचा प्रयत्न, शांत करण्याचा प्रयत्न, स्थिर ठेवण्याचा प्रयत्न केला जातो आता तेजसच्या माध्यमातून.
अजूनही या षटकातील लास्ट एका बॉलचा खेळ बाकी आहे. 21 धावा धावफलकावरती आहेत, बनवायच्या टोटल 42. अजूनही 21 धावा संख्येची गरज आहे विजयासाठी. लास्ट बॉल शेवट गोड करत असताना अक्षयच्या बॅटमधून आपण पाहतोय लॉंग ऑनला दर्जेदार षटकार. यांचं देखील या स्पर्धे ठिकाणी आपण उपस्थित झाला. तदनंतर या आमच्या टीमला तुम्ही अर्थसहाय्य केलं त्याबद्दल देखील खूप खूप आभार. तुषार येत आहेत गोलंदाजी मार्कवरती. किरणसाठी हा चेंडू यावेळेस वेगानं फेकला. तुषार गोलंदाजी मार्कवरती आणि यष्टीरक्षकाच्या भूमिकेत भगवान म्हटल्यानंतर इशारे केले जातात. इशारे केल्यानंतर आगळ्या वेगळ्या पद्धतीचे चेंडू तुषार फेकत असतो. सेकंड बॉल हलक्या हाताने यावेळेस क्षेत्ररक्षण खूप चांगलं वाचवलं आपल्या टीमसाठी जॉन्टीने तब्बल 3 धावा. स्लिपचं क्षेत्ररक्षण म्हटल्यानंतर खूप गंभीर्यानं काळजी घ्यावी लागते. कधी चेंडू हातातून निसटेल आणि आउटफील्ड फास्ट असल्यामुळे लगेच चेंडू सीमारेषा पलीकडे देखील येत असतो. त्यामुळे चालाक चातुर्यानं तिथे फिल्डिंग साकारावी लागते आणि तीच फिल्डिंग आपण पाहिली जॉन्टीच्या माध्यमातून आली आहे एक सिंगल. सिंगलच्या मदतीने टोटल 28 या आकड्यावर. तिसरा बॉल यावेळेस अक्रॉस the line फटका, डीपमध्ये तेजस आहेत. एक सिंगल झाली आहे कंप्लीट. फेकलाय थ्रो, फक्त एक सिंगलवरती मानावं लागेल समाधान. सिंगल डबलवरती देखील फोकस केलं जात आहे. जर का विचार केला तर आणखी एक षटक हातामध्ये आहे. चौथं षटक मार्ग, तिसरं षटक मार्गस्थ असताना 2 षटकं अजून हातामध्ये आहेत, त्यामुळे संयमानं क्रिकेट आपण पाहतो किरणच्या माध्यमातून. यावेळेस घुटना टेक खेळण्याचा प्रयत्न झाला, परंतु बॅट अँड बॉलचा संपर्क होत नाहीये. डॉट बॉलची सांगता होईल. तुषार गोलंदाजी मार्कवरती 4 चेंडूवरती अद्यापर्यंत फक्त 2 धावा खर्च करताना पाहायला मिळतोय. चांगली कमबॅक करणारं षटक वाकस टीमसाठी पाहायला मिळतंय तुषारच्या माध्यमातून. पाचवा बॉल यावेळेस कार्पेट लेवलनं फटका, ऑन साईडला डीपमधून वेगाने धावलेत विवेक. फील्ड आणि फेकी तोपर्यंत गमावली आहे विकेट किरण करडेने. कॉलिंग कॉम्बिनेशन चुकीचं पाहायला मिळालं. लालची धाव घेण्याच्या नादामध्ये इथून माघारी परतावा लागेल. Back to the dugout Kiran Karde. संख्येची यावेळेस आपण पाहतोय मिसफील्ड पाहायला मिळेल. लॉंग स्टॉपच्या दिशेला चेंडू निघून चाललाय. एसटी रक्षकाला फसवत, स्लिपच्या क्षेत्ररक्षकाला फसवत, शेवट गोड करणारा चौकार अंतरळ नीट खात्यामध्ये. गोलंदाजी मार्कवरती भगवान दिनोयत स्ट्रायकरवरती. यावेळेस खोलवर टप्प्याचा चेंडू डॉट बॉल न सांगता या पहिल्या बॉलची.
अजूनही येणाऱ्या 11 चेंडूवरती 8 धावसंख्येची गरज आहे. यावेळेस मथुर फॅन दिनूच्या बॅटमधून फटका भरपूर उंचावरती, परंतु लांबी कमी पाहायला मिळते. फर्स्ट अटेम्प्ट झेल फसला होता, तदनंतर तेजसने पकडलाय. सेकंड अटेम्प्टमध्ये झेल माघारी परतावं लागेल. बॅक टू the dugout पाहायला मिळतील दिनू. विकेट आली. अशाच प्रकारची गोलंदाजी राहिली तर कदाचित पुन्हा बॅकफूटवरती घेऊन येऊ शकतात अंतर टीमला वाकस टीम. तिसऱ्या बॉलवरती फटका जबरदस्त आहे, कार्पेट लेवलने फक्त एक सिंगल. भगवानच्या गोलंदाजीमध्ये सांभाळून खेळण्याचा प्रयत्न आपण पाहाल. आता फलंदाजांकडून विकेट देखील मैदानात टिकवून राहणं गरजेचं. जमेची बाजू पाहायला गेलं तर वन डाऊनच्या भूमिकेत गेलेला अक्षय अजूनही पॉपिंग क्रीजमध्ये सुरक्षित आहेत. 8 चेंडू वैयक्तिक 23 धावसंख्येवरती नाबाद पारी आपण अक्षयची अनुभवतोय. चौथा बॉल यावेळेस खोलवर टप्प्याचा सावरले यष्टीरक्षकानं, स्वतः आला आणि आपल्या टीमला अडवलाय चेंडू. कुठल्याही प्रकारची धाव आली नाही. डॉट बॉलची सांगता रंगत वाढत चालली आहे या मॅच मध्ये. चुरस निर्मात होत असताना पाहायला मिळते. अवघी एकच धाव भगवाननं खर्च केली आहे. पाचवा बॉल भरपूर उंचावरती, कैलास बघत राहिलेत. कैलासच्या डोक्यावरून यावेळेस फटका दर्जेदार पाहायला मिळतोय. माहिती हिट खेळत असताना दर्जेदार षटकार.
सामन्यातील हवा खऱ्या अर्थानं काढून घेणारा फटका पाहायला मिळाला आहे. अक्षयच्या बॅटमधून आल्यात 7, टोटल जाऊन पोहोचली 41. आता अवघ्या एक धावसंख्येची गरज. हलक्या हातानं इथून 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 सिंगलचा प्रयत्न कंपल्सरी. आपण पाहतोय राहिला यशस्वी विजय संपादन करत असताना या स्पर्धेमध्ये पाहायला मिळेल अंतर टीम. किती?